मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्र शब्द कोडे हा घटक पाहणार आहोत. यामध्ये चित्र असलेलं शब्द कोडं आपल्याला पूर्ण करायचं आहे. अगोदर चित्र ओळखून त्याचं नाव कोड्यामध्ये योग्य त्या ठिकाणी लिहून अर्थपूर्ण अशा पद्धतीचे शब्द बनवायचे आहेत. चला तर मग पहा, पहिलं चित्र आलंय. कोणतं चित्र आहे सांगा बरं? बरोबर, माकड. आणि त्याच्याच ओळीमध्ये बरोबर तीन ठिकाणी मा, क आणि ड या पद्धतीने नाव लिहूया. आणि आता पुढचं चित्र ओळखून सांगा. बरोबर, कबूतर. माकड या शब्दातील क पासून बरोबर क बु त र अशा पद्धतीने उभा शब्द आपल्याला लिहायचा आहे. नंतर पुढचं पाहूया. अशा पद्धतीची रकाने आहेत. नंतर पहिलं चित्र दिसतंय पहा, पावा किंवा बासरी, आपण त्याला पावा म्हणूया. पावा. आता वा या अक्षरापासून सुरू होणारं चित्रातील योग्य नाव, बरोबर, वाघ. आता घच्या वरती कुठलं चित्र फिरतंय बरं? बरोबर, घराचं. आणि घ पासून सुरू होणारा शब्द आहे घर. त्यानंतर चित्र ओळखून सांगा, र पासून सुरू होणारा रथ, दोन घोडे जोडलेले आहेत, रथ. आणि आता शेवट थ पासून सुरू होणारा शब्द आपल्याला पाहायचा आहे. पहा, पक्ष्यांचा काय आहे? बरोबर, थवा. पक्ष्यांचा थवा. पावा, वाघ, घर आणि शेवट झालाय रथ आणि थवा. अशा पद्धतीने हे कोडं पूर्ण झालेलं आहे. यानंतर आपण पुढचं चित्रशब्द कोडं पाहूया. पहा, चित्र फिरतंय पोस्टाची पेटी, त्याला आपण काय म्हणतोय? टपाल पेटी. ट पा ल पेटी, टपाल पेटी. आता ट पासून सुरू होणारा एक चित्रवरती फिरतंय पहा, बरोबर, टरबूज. ट र बूज, टपाल पेटी आणि टरबूज. आता ल पासून सुरू होणारा उभा शब्द आपल्याला पाहायचा आहे. चित्रावरून लसूण.
आता न पासून एकदम सोपं काय दिसतंय? नळ. काय दिसतोय? नळ. आणि आता शेवट एक जागा राहिलेली बावरच्या बाजूला, तिथं पहा काय फिरतंय? पाटी. आणि टी अगोदरच तिथं आहे, तर काय शब्द येईल? पा टी. अशा पद्धतीने टपालपेटी, त्यानंतर टरबूज, त्यानंतर लसूण, त्यानंतर नळ आणि शेवटी आलाय पाटी. पुढचा शब्द कुठं पाहूया. गणपतीचं चित्र आहे पहा. गणपतीला आणखी काय म्हणतात बरं? बरोबर, गणेश. गणेश. आता श पासून सुरू होणार पाहूया. कुठलं चित्र येतंय सांगा पटकन. चित्राचं नाव. चित्रातील पक्षी आहे शहामृग. गणेश आणि शहामृग. अशा पद्धतीने हे शब्दकोड आता काय झालेलं आहे? पूर्ण झालेलं आहे. त्यानंतरचं पुढचं पाहूया. चित्र आहे बदक. शेजारी त्याचं नाव लिहायचंय ब, द आणि क. आता कोणतं चित्र फिरतंय? क पासून सुरू होणार, बरोबर, कमळ. बदक आणि क म ळ. त्यानंतर पहा मध्ये एक चित्र फिरतंय म पासून सुरू होणार, त्याचं नाव सांगायचंय. पहा चित्र आहे मगरीचं, तर म पासून मगर, म पासून मगर. आणि शेवटी भजनातील काय वास दिसतायत? टाळ. तिथं आपण लिहूया टाळ. या पद्धतीने बदक, क पासून सुरू होणारं कमळ, त्यानंतर म पासून सुरू होणारं मगर आणि शेवटी टा पासून सुरू होणार आहे टाळ. अशा पद्धतीनं आपण शब्दकोडे हा व्हिडिओ आता पाहिलेला आहे. धन्यवाद.